उपवासाच्या दिवशी पटकन काहीतरी झटपट आणि चविष्ट बनवायचं असेल तर हा रताळ्याचा किस आणि खमंग काप ही रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. नक्की ट्राय करून बघा, खूप पटकन होतं आणि खूप छान होतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात आधी एक रताळा घेतलेला आहे. आपण आता बनवत आहोत रताळ्याचा किस आधी आणि मग आपण काप बनवणार आहोत. तर इथे रताळ्याच्या वरचे साल आणि 2 मीडियम बटाटे घेतले, त्यांच्यावरचं साल आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर रताळ्याच्या साईडचे कट करून घेऊन आपण याला जाड किसणीने किसून घेतलेला आहे. सर्वप्रथम मी रताळ्याचा किस केला आणि आता बटाटे किसून घेणार आहोत. आता हे जर आपण लगेच रेसिपी करत आहोत तर आपण डायरेक्टच हे रेसिपीला वापरणार आहोत, पण जर तुम्हाला वेळ असेल रेसिपी करायला तर हा किस पाण्यात ठेवून द्या, म्हणजे तो काळसर पडणार नाही. आता तूप गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. हा किस जो आहे, जरी तुम्ही तिखट खात असाल तरी फार तिखट बनवू नका, कारण की खूप तिखट हा जो किस आहे तो चवीला छान लागत नाही, मीडियमच छान लागतो. आता तुम्ही कढीपत्ता खात असाल तर या स्टेजवर कढीपत्ता ॲड करू शकतात. आता मी याच्यामध्ये जो आपण किस करून घेतलेला आहे तो ॲड करून घेतला आहे. हा सुद्धा 2 मिनिटं आपल्याला परतायचा आहे. बेसिकली तुम्ही उपवासाला जर कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं, काळी मिरी पावडर, आलं जे काही खात असाल ना जसं, तर तो तुम्ही ह्या रेसिपीमध्ये यूज करू शकतात. आता याच्यामध्ये चवीनुसार उपवासाचं मीठ आणि काळी मिरी पावडर ॲड केलेली आहे. याच्यात आता माझ्याकडे कोथिंबीर नाही म्हणून मी नाही टाकली, पण कोथिंबीरसुद्धा टाकून छान लागतं. 10 मिनटं याला वाफ काढून देऊन आता पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत, कारण की आपण पाणी ॲड केलेलं नाही म्हणून 10 मिनिटांनंतर एकदा मिक्स करून आता याच्यामध्ये आपल्याला 3 लहान चमचे दाण्याचं जाडसर कूट आपल्याला ॲड करायचं आहे आणि अख्खे शेंगदाणेसुद्धा ॲड केलेत ना तरी ते छान क्रंची लागतात. आता याला मिक्स करून पुन्हा 5 मिनिटं अशी वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे टोटल ह्या रेसिपीला 15 मिनिटं लागतात, 15 मिनिटाच्या वर जास्त लागत नाही आणि खूप लवकर होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा की तुम्ही ही रेसिपी पहिल्यांदा बनवतायत की ऑलरेडी तुम्ही बनवले आहे आणि बनवत असाल तर ती कशी बनवतात नक्की सांगा. आता आपला रताळ्याचा किस तयार झालेला आहे. आपण बनवणार आहोत आता रताळ्याचे काप. रताळ्याचे काप करण्यासाठी आपण सगळ्यात आधी वरचं साल काढूयात आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कारण की माती असते ती पूर्णपणे आपल्याला काढायची असते. आता रताळ्याचे काप करत असताना फार बारीक नाही, फार जाड नाही, मीडियम असे एकसारखे काप आपल्याला करून घ्यायचे आहेत आणि हे उकळत्या पाण्यात आपल्याला सोडायचे. पाणी अगदी हलकं उकळलं की त्याच्यामध्ये 2च मिनटं हे रताळ्याचे काप टाकले की 2 मिनटं आपण झाकून देऊया. 2 मिनटानंतर बघूयात आपले काप अगदी परफेक्ट असे शिजले आहेत. आता हे जे पाणी एक्स्ट्राचं ते काढून घेतलेलं आहे आणि त्याच पॅनमध्ये मी तूप ॲड केलेलं आहे. गूळ 2 चमचे ॲड केलेला आहे. जर तुम्ही गूळ पावडर वापरत असाल तर ती लगेचच मेल्ट होईल, पण मी इथे गूळचे थोडेसे खडे आहेत म्हणून मी याला मेल्ट करून घेणार आहे आणि चवीनुसार याच्यामध्ये वेलची पावडर टाकलेली आहे. आता याला मिक्स करून घेऊया. गूळ वितळला की याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहे. ड्रायफ्रूट्स हलके क्रंचसाठी नक्की रताळ्याच्या कापमध्ये ॲड करा, कारण की रताळे अगदी सॉफ्ट आणि ड्रायफ्रूट क्रंची असं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तर बघा अगदी परफेक्ट असा कलर आलेला आहे आणि कापसुद्धा एकदम परफेक्ट असे शिजले गेलेले आहेत. तर बघू शकतात किती इझिली कट होतात आणि कलरसुद्धा सुंदर आलेला आहे. आता आपल्याला दोन्ही रेसिपीज रेडी झालेल्या आहेत. प्लेटिंग करून घेऊया. तर इथे रताळ्याचा किस एकदम वाफळता असा रेडी आहे आणि आता आपण काप सर्व करून घेणार आहोत. ही रेसिपी एका माणसासाठी अशी मी दाखवलेली आहे. जर तुम्ही 2 ते 3 जणांसाठी करत असाल तर फक्त क्वांटिटी वाढवायची आहे, पण उपवास सहसा सिंगल माणसाचा असतो म्हणून मी एक जणासाठी ही रेसिपी दाखवली आहे.